गुजरात राज्यातील अवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनारस काटा येथील विजयसिंग वसनाजी खिसी, वय वर्षे 35, हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्री करण्यासाठी 13 मे रोजी आले असता शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार भूरसिंग राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हे मुक्कामी असताना ड्रायव्हरने 3 कोटी 26 लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेल्याने शिर्डी पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही, परंतु त्याच्या भावापाशी याबाबत विचारणा केली असता चोरी केलेल्या सोन्याची बॅग घरी ठेवून तो कुठेतरी निघून गेला असल्याने ही बॅग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली असून 2 कोटी 50 लाख 59 हजार रुपये किमतीचे सोने जप्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रतिनिधी जयप्रकाश बागडेसह अजय विघे, Samrat News, अहिल्यानगर.
दिनांक 13 मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ 3 कोटी 26 लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो 3 कोटी 26 लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी 2 कोटी 50 लाख रुपयाचं जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 2687 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 2.5 किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.